पण ज्या ज्या वेळेस कुठल्याही गोष्टी घडत असतील तर त्या त्यावेळेस कधीही आम्हाला आवाज देत जा. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आम्ही ताकदीने उभे आहे. शेवटी ह्याच्यामध्ये पण विरोधात लोक कामं करणारे असतात, मतदान करणारे असतात, सर्वच काय आपले नसतात.
आम्ही भाऊ आहे, आमच्यासाठी लय चांगला करते, व्यवस्थित करते. पुरा चिंचपाडामध्ये यांची चांगला करते, सुखात दुखात सगळ्याला कामा येते.
इतना सारा आशीर्वाद देख के, इतना सारा प्यार देख के, मतलब मुझे बोलने के लिए शब्द ही नहीं है.
आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमांनी साजरा व्हावा या हेतूने समाजसेवक तथा ऐरोली विधानसभा शिवसेना संपर्क प्रमुख अमित चौगुले यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून चिंचपाडा येथील जय भवानी रहिवाशी चाळ या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा या मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना उपनेते विजय चौगुले, माजी नगरसेवक राम आशिष यादव, युवा नेते तथा माजी नगरसेवक ममित चौगुले, युवा नेते शुभम चौगुले, महिला संघटिका चांदनी चौगुले यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विजय चौगुले यांच्या हस्ते अमित चौगुले यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला. या प्रसंगी विजय चौगुले यांनी चिंचपाडा परिसरातील अनेक समस्या आपल्या माध्यमातून सोडवण्यात आल्या असून अमित चौगुले यांच्या माध्यमातून देखील जनतेची सेवा करण्याचे कार्य देखील असेच सुरू राहील असे ते म्हणाले.
अमित चौगुले याचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस इथं सर्व लोकांच्या सोबतीने आनंदाने वाढदिवस साजरा होतोय. आता त्याच्यामध्ये मी सुद्धा लोकांबरोबर समाविष्ट झालोय. आता सर्व चिंचपाड्यातील लोक म्हणजे आमचा एक परिवार आहे. परिवारातल्या लोकांमध्ये तो वाढदिवस साजरा होतोय. त्याचा मला एक आनंद होतोय की त्यांच्याबरोबर एवढा वेळ सहवास घालवण्यामध्ये मला तेवढा वेळ मिळाला की चिंचपाड्यातल्या लोकांबरोबर सुद्धा गाठीभेटी आणि त्यांच्याबद्दल वाढदिवसाच्या निमित्ताने भेटण्याचा योग पण आला.
यावेळी त्यांच्या हस्ते सचिन पवार प्रस्तुत खेळ पैठणीचा या कार्यक्रमातील विजेत्या महिलांचे कौतुक करून त्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. या प्रसंगी महिलांनी अमित चौगुले यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
करतो हो, असे पुढच्या वर्षी पण असेच राहू द्या आणि आम्हाला व्यवस्थित सुविधा देतात आणि आमचे कसे ग्रुप केलाय त्यांनी, व्यवस्थित केलाय. पुढल्या वर्षी पण आमचे असे शेवटपर्यंत राहू द्या.
अमित दादानी आम्हाला एक वर्ष झाले बचत गटाचे एक चालू केलंय. आम्हाला सहकार्य हमेशा करतात, हमेशा तेच आमचे नगरसेवक व्हावं अशी आमची इच्छा आहे पुढच्या वर्षी.
आमच्या इथे आम्ही भाऊ आहे, आमच्यासाठी लय चांगला करते, व्यवस्थित करते. पुरा चिंचपाडामध्ये यांची चांगला करते, सुखात दुखात सगळ्याला कामा येते. काही राहिला तो बी येऊन उभा राहते. यांना एक फोन केला तो लगेच येते. काय आम्हाला काय कमी पडलं तर यांना पहिला फोन जातो. काय बी चिंचपाडामध्ये कोणाच्याही घरात काही कमी पडू द्या, तो लगेच जाते आणि लगेच येते, कोणाला बी पाठवते. आमच्यासाठी तर तो देव माणूस आहे.
अमितभाई चौगुले यांचा वाढदिवसानिमित्ताने त्यांनी ठेवलेला हा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला बहुसंख्य महिला म्हणजे हजारोच्या संख्येने महिला उपस्थित आहेत. जे काही कार्य आतापर्यंत त्यांनी केलेलं आहे याचा आम्हाला आता कार्यकर्त्यांना किंवा महिला कार्यकर्त्यांना समजा आता एवढी मोठी उपस्थिती म्हटल्यानंतर त्यांचं कार्यच दिसून येत आहे की ज्या वेळेला ते जनतेसाठी एवढं सगळं काय रात्रंदिवस झटत असतात, मेहनत घेत असतात आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज या ज्या महिला उपस्थित आहेत याच्यावरून त्यांचं कार्य दिसून येत आहे.
त्याचप्रमाणे यावेळी महिलांना आपली कला सादर करता यावी यासाठी स्टेज डान्स आणि फॅशन शो देखील घेण्यात आला, ज्यामध्ये विजेत्या महिलांना आकर्षक पैठणी आणि बक्षिसे देण्यात आली. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी अमित चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचपाडामधील विविध चौकात वाढदिवस सोहळ्याचे आयोजन आणि स्थानिक महिलांसाठी हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजन केले गेले. त्यामध्ये असंख्य महिलांनी सहभाग घेत कार्यक्रमाचा आनंद घेतला. तसेच अमित चौगुले यांचे औक्षण करत त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाचे केक कापण्यात आले. यावेळी त्यांच्या चाहत्यांनी त्यांना केक भरवत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
एकविरा मित्र मंडळ आयोजित श्री माननीय अमित दादा साहेब चौगुले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्याच वाढदिवसानिमित्त आम्ही हा सोहळा साजरा पार पाडत आहोत आणि खूप छान अमित दादा नेहमी आमच्या मदतीसाठी असतात. इकडचे जे कामं असतात आमच्या एरियातले ते त्यांच्या पद्धतीने खूप चांगल्या प्रकारे पार पाडतात आणि आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात अशा कार्यक्रमांसाठी. आणि मुळात ते खूप टायमिंग प्रमाणे उपस्थितीही दाखवतात आणि आमच्यामध्ये मिळून मिसळून राहतात. खरंच असे नेते आम्हाला आवडतील आणि ते आमचे भावी नगरसेवक होतील याची आम्हाला आशा आहे आणि होतीलच. आमचा खूप पाठिंबा आहे आणि आमचा त्याच्यासाठी खूप पाठिंबा आहे. नेहमी आम्ही त्यांच्या सोबतच असू, आताही आहे आणि पुढेही.
त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचं कार्य खूपच छान आहे. म्हणजे मी इथे नाही राहत, पण मी खारघरला असते. माझं इथं मम्मीचं घर आहे, तरी सुद्धा साहेबांचे प्रत्येक कार्य मी बघते की खूप छान पद्धतीने पार पाडतात ते.
आणि मी सांगत असतात मला प्रत्येक जण की त्यांचे कार्य खरंच खूप छान आहे, की रात्री रात्री मदतीला ते धावून येतात प्रत्येक ठिकाणी. आणि आता वहिनीने सांगितलं की त्यांचं म्हणजे काम वगैरे सगळं व्यवस्थित आहे असं.
माझे मोठे बंधू अमित चौगुले यांचा वाढदिवस आहे आणि आज जसे तुम्ही बघू शकता की जसं चौगुले साहेबांचा वाढदिवस असेल, हा चिंचपाड्यासाठी एक सणासारखा असतो. तसंच आज अमित दादांचा वाढदिवस सुद्धा एका सणासारखं इथं चिंचपाड्यात साजरा होत आहे. तसंच मी त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की त्यांच्याकडून आपल्या लोकांची चांगली जनसेवा व्हावी व बाळासाहेब ठाकरेंनी जे आपल्याला बाळकडू दिले की 80% समाजकारण, 20% राजकारण, या अनुषंगाने त्यांनी तसंच चांगल्या प्रकारे काम करावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना कुठले संकट येऊ नये हेच आपल्या ईश्वरचरणी प्रार्थना इथं सांगतो. धन्यवाद.
आता तुम्ही कालपासून बघताच वातावरण चिंचपाड्यामध्ये. खरं ते माझ्यासाठी पण अनएक्सपेक्टेड होतं की एवढं मला लोक प्रेम करतायत, एवढ्या आवडीने मला आवर्जून बोलवत आहेत. कालच्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला तुम्ही महिलांची उपस्थिती बघितली, त्याच्यावरूनच आज एक वेगळं चिंचपाड्यात आपल्याला दिसून येतंय की खरं मी नेहमी ज्याच्यावर जास्त पहिला भार दिला ते म्हणजे लोकांचे कामं केले, ग्राउंड लेवलला मी कामं केले, ग्राउंड लेवलला लोकांशी संपर्क ठेवला, त्याचं आज मला फळ म्हणून आज इथून दिसून येतं. आणि तुम्ही पण सर्वजण बघतायत की कसं लोकांचा आशीर्वाद आणि प्रेम माझ्या पाठी आहेत. ते मन भरून आलं, भावूक झालो थोडासा, पण असंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की असंच मला लोकांचं प्रेम भेटू द्या आणि मला माझ्या पुढच्या वाटचालीसाठी हीच माझी ताकद आहे, हेच प्रेम असंच माझ्या पाठीशी राहू द्या.